खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करून तातडीने सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यातील पुळूज व विटे गावांना भेट देऊन अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतांच्या बंधाऱ्यावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी प्रशासनाला कोणतीही अट न लावता सरसकट पंचनामे करण्याचे स्पष्ट आदेश दिले. तसेच शासनाकडून शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले.
ह्या पिकात आता पंचनामे चालू आहेत. ऊसाची लागण, हो, ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामे चालू आहेत. तर सरसकट ह्या पिकांची पंचनामे घ्यावे.
मी सांगितलं सरसकट द्राक्ष, ऊस, कांदा, तूर, सोयाबीन सगळ्याचे सरसकट पंचनामे करण्याचा मी लिंबू.
पण आता काय झाले माहिती आहे, त्यांनी काय केले, सौ वड आणि नदी असा त्यांनी हे काढला, जे जी आर काढला आता.
हम्म.
म्हणून काय करा, सरसकट करा सगळ्यांचं. हा, पण आता त्यांनी हे काढलं ना, जी आर आला आता.
त्यांनी आता काय काढलं आज? आता काढला नवीन चेहरा काढला इथं पंढरपूर तहसील फक्त वडे नाले फक्त घ्या आणि नदी काठ, बाकीचं नाही कुठलं बाकी.
पंढरपूर तहसीलनं काढला. हा, बाकीचं काय नाही असं. हा, म्हणून
नाही, मी आता त्यांना सांगते, कारण का पाऊसच एवढा पडला आहे की ते
सरसकट चार ठिकाणी केली मागणी.
हा, सरसकट सर.
सरसकटच केलं पाहिजे. ते फक्त ओढा एक तर एवढं अ, म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे
हा.
हो,
आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीतटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाही आहे. तर सरसकट ते पंचनामे झाले पाहिजेत असे.
सरसकट मागणी.
या पाहणी दौऱ्यात काँग्रेसचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष संदीप पाटील, राजाभाऊ बाबर, माणिक बाबर, जिल्हा काँग्रेस समन्वयक मनोज यलगुलवार, नितीन शिंदे, पांडुरंग ताटे, अरुण पाटील, पंकज गावडे, दत्तात्रय पांढरे, विक्रम पुजारी, अण्णासाहेब पुजारी, महादेव शिंदे, रमेश बाबर यांच्यासह पुळूज व विटे येथील ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.